हाय आई, कुठे निघाली तू?
हाय. रक्षाबंधनला भावाला राखी बांधायला.
आणि हा आहे आत्याचा मुलगा, मोठ्या आत्याचा, हा आहे छोट्या आत्याचा, ही आहे हर्षू, ही आहे ताई, ही आहे आमची मोठी आत्या, ती पण आली आहे रक्षाबंधनसाठी. इथे श्लोका आहे आणि तिच्याबरोबर छकुली आहे, इथे पवित्र आहे, दीपक आहे, ही आहे आमची छोटी आत्या, ही आहे आरती, स्मिता आहे. हाय छकुली, हाय हाय माझी पिलू, हाय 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 छकुली. तर आजच्या जेवणातला मेनू काय काय आपण जो रक्षाबंधनसाठी बनवला आहे तो?
गव्हाचं पीठ, मैदा आणि रवा टाकून पुरी बनवली आपण.
पुऱ्या बनवल्यात, तिने पूर्ण डिटेलच सांगितली आहे. गव्हाचा पीठ, रवा, मैदा, त्यानंतर श्रीखंड आहे, अजून काय आहे?
श्रीखंड आहे, त्याच्यामध्ये बिरडा आहे, वालाचा बिरडा, आपल्या गावठी वालाचा बिरडा,
कशाचा? गावठी वाळांचा बिरडा आहे. त्यानंतर इथे आणि मित्रांनो, ताई माझी ओवळते, तर चला ओवाळून घेऊया आपण.
आलूवडी आहे आणि एक केवळाची वडी.
राखी पौर्णिमेचा जो सण आहे तो पूर्ण करूया. Hi family.
हाय.
तर मित्रांनो आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन निमित्त हा ब्लॉग बनवत आहे. ही आहे छकुली, श्लोका आहे, पवित्र आहे, इकडे ताई आली आहे रक्षाबंधनसाठी, इकडे आहे हर्षिता, इथे बसली आई. तर आज आपण आहे ना रक्षाबंधनसाठी एक स्पेशल ब्लॉग बनवतोय. ताई आली रक्षाबंधनसाठी, आई सुद्धा जाणार आहे राखी बांधायला माझ्या मामाला. आणि इथे पाहू शकता छकुली माझी, बघा बघा बघा, कॅमेरा बघितला ना खूप नाटकं करते ती. हाय छकुली, हाय कर हाय. तर पवित्रा सुद्धा आली आहे, इथे श्लोका आहे आणि ताई आहे, हर्षू आहे, आई आहे. तर चला कंटिन्यू करू आपला व्लॉग. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हटलं की एक आनंदाचा क्षण आहे. बहिणी येतात आपल्या भावांना राखी बांधण्यासाठी. तर मित्रांनो माझं सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की बहिणीची नेहमी रक्षा करा, सदैव तिच्या पाठीशी उभे राहा खंबीरपणे, तिच्या सुखादुःखात तिला मदत करा. सुखाचे क्षण असो किंवा दुःखाचे क्षण असो, आपल्या बहिणीची छान प्रकारे अशी मदत करा. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. कशा प्रकारची मजा आम्ही केली आहे आणि काय आम्ही बहिणीला गिफ्ट दिला आहे, सरप्राईज आहे तिच्यासाठी, कोणता गिफ्ट आहे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ.
हाय.
कुठे निघाली तू?
रक्षाबंधनला भावाला राखी बांधायला.
आणि हा आहे आत्याचा मुलगा, मोठ्या आत्याचा, हा आहे छोट्या आत्याचा, ही आहे हर्षू, ही आहे ताई, ही आहे आमची मोठी आत्या, ती पण आली आहे रक्षाबंधनसाठी. इथे श्लोका आहे आणि तिच्याबरोबर छकुली आहे, इथे पवित्र आहे, दीपक आहे, ही आहे आमची छोटी आत्या, ही आहे आरती, स्मिता आहे, दीपाली कालच गेली आहे तिच्या माहेरी रक्षाबंधनसाठी. तरी संपूर्ण आमची फॅमिली आहे. अजून छोटी आत्या सर्वात येणार आहे, आली नाही अजून. तर हाय फॅमिली. तर रक्षाबंधन स्पेशल आहे ना, आपल्या घरी काय काय बनवलं आहे ना संपूर्ण माहिती डिटेलमध्ये तुम्हाला मी देतोय आणि आरतीकडनंच जाणूया आज काय काय आहे आजच्या जेवणात. तसं पण आज श्रावण सोमवार आहे, उपवासही आहे आणि जेवणाचं सुद्धा साहित्य बनवले आहे. चला आरतीकडनं आहे ना संपूर्ण साहित्य जाणून घेऊया. तर आजच्या जेवणातला मेनू काय काय आपण जो रक्षाबंधनसाठी बनवला आहे तो
गव्हाचं पीठ, मैदा आणि रवा टाकून पुरी बनवली आपण.
पुऱ्या बनवल्यात, तिने पूर्ण डिटेलच सांगितली आहे. गव्हाचा पीठ, रवा, मैदा, त्यानंतर श्रीखंड आहे, अजून काय आहे, कशाचा
श्रीखंड आहे, त्याच्यामध्ये बिरडा आहे, वालाचा बिरडा, आपल्या गावठी वालाचा बिरडा,
गावठी वाळांचा बिरडा आहे, त्यानंतर इथे आणि
आलूवडी आहे आणि एक केवळाची वडी. हे श्रावण महिन्यामध्ये भेटतातच.
केवळ्याच्या वड्या बनवल्यात आणि आलू वड्या आहेत. त्यानंतर कोणत्या कोणत्या भाज्या आहेत,
पनीर टिक्का बनवला स्मिताने,
पनीर टिक्का बनवला आहे शिमला मिरची वगैरे टाकून. आजची काय रेसिपी वगैरे शूट केली नाहीये. त्यानंतर दुसरं काय, मुगाची भाजी सुद्धा बनवली आहे वाफेवर.
मुगाची भाजी,
आणि त्याच्यानंतर उपवासवाल्यांसाठी
उपवासासाठी खिचडी बनवले,
साबुदाण्याची खिचडी आहे उपवासवाल्यांसाठी. अजून
अजून शेंगा आणि मुलट्या उकडले.
शेंगा आणि मुलठ्या उखडल्या आहेत उपवासासाठी. तर आजचा स्पेशल मेनू आहे, बरोबर ना आरती?
हा भात आणि भाकरी आपल्या नेहमीप्रमाणे बनवली.
भात सुद्धा आहे, भाकरी सुद्धा आहेत. आणि आता तुम्ही कुठे चालले? इथे आरती आहे, स्मिता आहे आणि आपली छकुली आहे. बघा वरडते बघून. तर कुठे चालली आरती?
आज माहेरी चालली, आज रक्षाबंधन आहे ना,
रक्षाबंधनसाठी. आणि स्मिता तू?
माहेरी जात आहे रक्षाबंधनसाठी.
तर चला त्यांना सुद्धा जाऊन देऊया. आणि आई सुद्धा आहे, आई सुद्धा चालली आहे रक्षाबंधनसाठी माहेरी.
आणि छकुलीचं पहिलं रक्षाबंधन आहे.
हा, आणि छकुलीचा पण
ती आता यज्ञेशला राखी बांधणार आहे, तिला पण खूप मजा आलेली आहे आता.
ठीक आहे, तर चला. छकुली हाय हाय माझी पिलू, हाय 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 छकुली. छकुली राखी बांधायला चालली दादाला. कुठे दादा, कुठे यज्ञेश दादा कुठे? हा छकुली हाय हाय कर, हाय कर, हाय. ओ ओ, हे काय, हे काय, हे काय नाटकं ग, हे काय नाटकं चालल्यात तुझी? हा अशी नाटके करते, अशी नाटकं करते माझी पिल्लू. हाय छकुला, हाय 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 तर पवित्रा बांधते यज्ञेशला राखी. पवित्रा इकडे बघ ना. तर आपल्या छकुलीची आहे पहिला रक्षाबंधन, 7 महिन्याची आहे, ती सुद्धा यज्ञेशला राखी बांधते.
काल गेलं ना बरं झालं.
पाहू शकता, समजत नाही तिला.
ते रे बाबू दादा.
बाबू.
हा.
छकुली इकडे बघ.
हा हा, घे राखी घे.
हा हा, कुठे राखी? कुठे राखी बांध दादाला.
हे घे.
छकुली.
ए बाय बाय.
हे बघ दादाचे पण, दादाचे पण असं कर, असं कर, असं कर.
ए बाय, दादाची बांध. ए बाय बाय बाय.
हे बघ असं कर, असं कर.
थांबा, बांधते आणि मग हात ठेवते तिचा.
एकत्र टाकन तो.
टाकील ना. 100 100 नाही रे, जास्त नाही. सुरुवात 100 100 करतो.
हात.
नीट बांधा ते.
थांब थांब थांब.
घे दे दादा, ले दादा ले. हे घे.
तिला बरं थोडासा. हे बघ, राखी एकाच जण पोट एक पोट.
थांबा. डोकं ठेवतो.
तर हे आहेत बहीण भाऊ पवित्रा, हर्षू आहे, श्लोका आहे आणि छकुली आहे आपले. त्यांचा लाडका भाऊ यज्ञेश, पाहू शकता.
ताई माझी ओवळते, तर चला ओवाळून घेऊया आपण. राखी पौर्णिमेचा जो सण आहे तो पूर्ण करूया. अशा प्रकारे छान हसरा चेहरा आहे तिचा, पण हसते ओवाळताना खूप आनंदाचे क्षण आहेत. हळद कुंकू लावूया. असं तुम्ही पण तुमच्या बहिणींना खुश ठेवा, सदैव तिच्या पाठीशी उभे राहा.
राखेल लहानपणालाच राखेल सोन्याच राखेल येताना आता पुढे बरोबर.
पण आवडा नको उपयोग असतो. आता पेट्रोल पंपचं ना बारीक. पेट्रोल पंप पैसे. खाऊ घालू.
ओकते ताई, परंपरा आपली जी. मिठाई खाऊया थोडी, ताईला पण खावतो. घेऊया ताईचे दर्शन.
पुन्हा एकदा की सगळ्यांना सर्व बहीण भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसे काय आम्ही साजरे करतोय रक्षाबंधन, त्याप्रमाणे प्रत्येक बहिणीला सुखी ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी प्रत्येक भावाने नक्कीच प्रयत्न करायला हवा आहे. जसे आज माझे 3 भाऊ आहेत, त्यांनी जसं नेहमी माझ्यासाठी ते लढत राहतात किंवा मला संकटात साथ देतात, तसे सगळ्यांनी संकटात बहिणींना साथ द्या.
तर मित्रांनो ऐकलं ना, तुम्ही तुमच्या बहिणींना ना सुखी ठेवा, सदैव तिच्या पाठीशी उभे राहा, पाठीराखा म्हणून सुख असो किंवा दुःख असो आपल्या बहिणीचा आदर करा. आणि हेच सांगणं होतं. तर चला ओवाळणी टाकूया, ओवाळणी खाली ठेवू नये आरती.
आणि जर असं बोललं जातं ना की बहिणीला जर सुख दिलं किंवा तिला सुखी ठेवलं ना, तर देव परिपूर्ण भावाला संपूर्ण देईल, जे त्याला आयुष्यामध्ये पाहिजे ना त्याला सगळं. आणि मी पण देवाचरणी किंवा ईश्वरचरणी अशीच प्रतिज्ञा करते की माझ्या भावांना नेहमी सुख लागू दे, जे त्यांना पाहिजे ते त्यांना देवाकृपेने किंवा माझ्या आशीर्वादाने सगळं त्यांना मिळू दे.
तर ओवाळणी झाली आहे. हा आता 2 नंबर बाहू आहे दीपक, त्याची ओवाळणी चालू आहे. ताई त्याला सुद्धा राखी बांधते. छान असतोय बघा, गांधी टोपी घातली आहे. आणि ऍक्च्युली तीच पाहिजे, परंपरा तीच आहे.
परंपरा.
तर पाहू शकता पोखायचा कार्यक्रम चालू आहे. पोखते ताई तांदळानी चाऊल जे असतात त्याच्याने. तिसरा नंबर आहे आमच्या डॉक्टर साहेबांचा.
2 मिनिटं
डॉक्टर साहेब बघा हसताय,
आता आले, आता
आत्याची एंट्री घे.
ओवाळणी चालू आहे. स्पेशल आम्ही आमच्या ताईला दिला गिफ्ट, छोटीशी भेट दिली आहे, तिघा भावांकडनं दिली आहे, तर तिने स्वखुशीने ती स्वीकारावी.
रक्षाबंधनाच्या जे गिफ्ट मला दिलंय त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना thank you मला बोलायचं आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो आजचा यो रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छोटासाच व्हिडिओ बनवला आहे, संपूर्ण माहिती दिली आहे. त्यानंतर आम्ही तिघा भावांनी आमच्या ताईला छोटीशी अशी सप्रेम भेट दिली आहे.
ते सुद्धा तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही तुमच्या बहिणींची छान प्रकारे रक्षा करा, सदैव तिच्या पाठीशी उभे राहा. बहीण एक असो अथवा दोन असो किंवा तीन असो किंवा चार असो, किती असो, सुखादुःखात नेहमी त्यांना साथ द्या. हेच तुमच्यापर्यंत सांगतोय मी. ईश्वरचरणी प्रार्थना करतो तुम्ही सुद्धा तुमच्या बहिणींना सुखी ठेवाल, हेच मागणं आहे माझं. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.